मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, 4 दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रामध्ये आले. राज्यातील काही प्रमुख शहराचा त्यांनी मागोवा घेतला, आढावा घेतला, पक्ष कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेतली, काही ठिकाणी सभासुद्धा झाल्या आणि यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट ते सांगून गेले, ज्याबाबत अनेक ठिकाणी त्या बाबतीचा उहापोह होतो आहे आणि ते कसे का बोलले याबद्दल सुद्धा चर्चा होत आहे. गृहमंत्री अमीत शहा जेव्हा राज्यामध्ये येतात आणि त्यांच्या पक्षाची संपूर्ण सत्ता राज्यामध्ये असताना त्यांना आता अलीकडे किंवा अलीकडे येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं एक वेगळे डोहाळे लागलेले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या काही आमदारांनी अजितदादांच्या बाबतीत एक तक्रार, एक नाही अनेक तक्रारी ह्या अमित शहांकडे केल्या. अर्थात अजीत पवार आम्हाला निधी देत नाहीत किंवा आमचे फाईलवर साईन होत नाहीत, वेळेवर आमची कामं होत नाहीत, अशा स्वरूपाच्या त्या तक्रारी असाव्यात. आणि अशा असंख्य तक्रारी जेव्हा अमित शहांकडे केल्या तेव्हा अमित शहांनी एक सूचना भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना त्यावेळेस तिथं केली आणि त्यावेळेस अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुम्ही अजित पवारांना एवढं एवढं भंडावून सोडा की ते भाजपाच्या आमदाराची तक्रार माझ्याकडे करतील आणि मग मी त्यांना समजून सांगणार आहे. राज्यामध्ये आपली मोठ्या संख्येनं विधानसभेमध्ये आमदार आहेत, सरकार आपली आहे, त्यामुळे अशा परिस्थितीत जर अजीत पवार तुम्हाला किंवा तुमच्या फाईलवर सह्या करत नसतील, तुमचे कामं होत नसतील, तर तुम्ही अजित पवारांवर तुमच्या परीनं जेवढं काही प्रेशर करता येईल, जेवढं काही त्यांना सांगता येईल, म्हणता येईल तेवढं म्हणा आणि शेवटी मग अजीत पवार हे माझ्याकडे येतील आणि ते तुमची तक्रार माझ्याकडे करतील. मंडळी, यामागचा आशय आणि अर्थ तुम्हाला समजला असेल किंवा नसेल तर मला सांगावं लागेल. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र विधानसभेतील आमदारांना जर अजित पवारांची तक्रार करायची असेल तर ती राज्याचे मुख्यमंत्री देवेन्द्र फडणविस यांच्याकडे करायला पाहिजे. पण हे आमदार देवेन्द्र फडणविस यांच्याकडे तक्रार का करत नाहीत हा खरा मुद्दा आहे. म्हणजे तुम्हाला माहीत असेल, एकनाथ शिंदे असतील, अजीत पवार असतील, या दोघांनाही मोठे मोठे पक्ष फोडून देवेंद्र फडणवीसांनी भारतीय जनता पक्षामध्ये आणलेलं आहे.
अर्थात हे सर्व करताना त्यांना जे काही सहकार्य पाहिजे होतं ते खऱ्या अर्थानं अमित शहांनी दिलेलं आहे. आणि अमित शहांनी दिल्यानंतर आता भारतीय जनता पक्षामध्ये शिवसेनेतील कित्येक आमदार, राष्ट्रवादी फोडून अजितदादासोबत आलेले आमदार हे जेव्हा सत्तेमध्ये काम करतायत आणि त्यांचे कामं होत नाहीत, त्यांच्या तक्रारी आल्या आहेत, तर अशा वेळेस ही तक्रार खऱ्या अर्थानं देवेन्द्र फडणविस यांच्याकडे पाहिजे होती. पण देवेन्द्र फडणविस यांच्याकडे तक्रार का केल्या जात नाही? कारण या आमदारांना एवढं माहीत आहे की आपण अजितदादांची तक्रार जर फडणवीसांकडे केली तर देवेन्द्र फडणविस आपल्या तक्रारीची दखल घेणार नाहीत, दखल घेणार नाहीत. कारण दादा आणि देवेन्द्र फडणवीस हे एकमेकांच्या बाबतीत विचार करताना एकमेकाला कधीच प्रेशराईज करत नाहीत. त्यामुळे आपण देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार केल्यानंतर त्याचा फायदा होणार नाही याची संपूर्ण माहिती या तक्रारकर्त्या आमदारांना भारतीय जनता पक्षाची झालेली आहे. त्यामुळे आता आपला जबाब किंवा आता आपण जाब कोणाला विचारायचा, त्यासाठी म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या चर्चा न करता या सर्व आमदारांनी काल परवा राज्यामध्ये आलेल्या अमित शहांकडे आपल्या तक्रारी नोंदवल्या आणि अमित शहांनी त्यांना जे काही उत्तर द्यायचं ते देऊन टाकलं. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना सरकार करायचं आहे, चालवायचं आहे, विरोधकांना चांगला शह द्यायचा आहे, त्यासाठी म्हणून जे जे काही आपल्याला करता येईल, जसं जसं करता येईल ते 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 करत असताना भारतीय जनता पक्षाच्या आमदारांची प्रचंड गोची राज्याचे अर्थमंत्री अजीत पवार करतायत हे त्याच्यावर दिसत आहे. आणि त्यामुळे गोची होणाऱ्या आमदारांनी केलेली तक्रार आणि तेही अमित शहांकडे असल्यामुळे निश्चितच देवेन्द्र फडणविस आणि अजीत पवार यांच्यामध्ये प्रचंड बेबनाव आहे. किंवा या ठिकाणी हेही सांगावं लागेल की अजित पवारांना जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये किंवा उपमुख्यमंत्री जेव्हा करावं लागलं त्यामागे सर्वात मोठा वाटा हा अमित शहांचा आहे. आणि अमित शहांच्या सांगण्यावरूनच अजित पवारांना राज्याचं उपमुख्यमंत्री करावं लागलं, एकनाथ खडसेंना सुद्धा करावं लागलं. आणि आता या दोघांना जर आपण उपमुख्यमंत्री केलं आणि यांच्याकडून आपली कामं जर होत नसतील पर्यायानं अजित पवारांकडून, तर ती तक्रार आता आपल्याला खऱ्या अर्थानं अमित शहाकडेच करावी लागेल. म्हणून अमित शहाकडे या सर्व आमदारांनी तक्रार केलेली आहे. मंडळी, मला सुद्धा या बाबतीत नवल वाटलं की खऱ्या अर्थानं राज्याचे मुख्यमंत्री देवेन्द्र फडणविस यांच्याकडे या आमदारांनी तक्रार करायला पाहिजे की मुख्यमंत्री महोदय, आमची कामं उपमुख्यमंत्री करत नाहीत किंवा आम्हाला अडचणी जाणतात, आमच्या फाईलवर सह्या होत नाहीत, आमची कामं थांबलेली आहेत, आम्हाला पाहिजे तेवढा निधी उपलब्ध झालेला नाही आणि त्यामुळे मतदारसंघात विकास करताना आम्हाला अडचणी येत आहेत. ही तक्रार खऱ्या अर्थानं आमदारांची मुख्यमंत्र्याकडे पाहिजे.
कारण त्यांच्या पक्षाचे नेते देवेन्द्र फडणवीस हे सध्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. पण तसं न करता जर हे आमदार अमित शहाकडे तक्रार करत असतील तर निश्चितच देवेन्द्र फडणवीस हे कुठेतरी आपल्या आमदारांना समजून घेण्यासाठी किंवा आपल्या आमदाराचं काम करून देण्यासाठी म्हणून मोठ्या प्रमाणात अजितदादासमोर थिटे पडत आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच या आमदारांच्या चमूने आपली रितसर तक्रार ही अमित शहाकडे केलेली आहे असं मला स्पष्ट झालेलं आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटते? मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा.